एक आनंदाच्या प्रसंगासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेला आहोत आपल्या सर्वांना माहीत आहे की सागरदादा भोसले सर आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार या शाळेवर या संस्थेवर नितांत प्रेम करत असतात दरवर्षी सरांचा वाढदिवस आपल्या विद्यालयामध्ये साजरा केला जातो या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याच विद्यालयातील विद्यार्थ्यांना पूर्णपुलाची पाकळी म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं भेट मिळावी हा त्याच्यामध्ये माझा एक उद्देश असतो आणि साखरदादा म्हणजे जे, जे सोशल फाउंडेशनचे सर्वे एक यशस्वी उद्देशक अशा पद्धतीनं दादांचं वंदन करता येईल आपल्याला दादा वर्षभर वर शाळेमध्ये येतात शाळेत येऊन शाळेच्या अडचणी समजून घेतात पंधरा ऑगस्ट असू द्या किंवा त्यांचा वाढदिवस असू द्या किंवा एखादं सामाजिक कार्य असू द्या या कामामध्ये दादांचा सहभाग अगदी अनमोल असतो त्यांच्या दलपणीचा एकच उद्देश आहे की या शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा तळागाळातला आहे हा सामान्य कुटुंबातला आहे आणि त्याच्या शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून दादांचं लक्ष आपल्या शाळेवर सातत्यानं असतो त्यांचा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या निमित्तानं दादा स्वतः इथं उपस्थित आहेत त्यांचे सर्व मित्रपरिवार उपस्थित आहेत मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या विद्यालयाच्या वतीनं विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कुलकर्णी सर यांना विनंती करतो की दादांना शाल पुते आणि श्रीपद देऊन त्यांचा यशोचित त्या ठिकाणी आहे थँक्यू सहकारी बंधुत्वाची भावना आहे दुसऱ्याला मदत करण्याची भावना मनामध्ये आहे आणि आपण दहा दोन हाताने कमवतो हो परंतु दहा हाताने समाजाला दिलं पाहिजे ही एक प्रेमाची भावना आहे एक सामाजिक बांधील आहे असं एक व्यक्तिमत्व आणि विशेष म्हणजे ज्यांच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वरद वरदस्त आहे हे आपलं ताटकं व्यक्तिमत्व जे आपल्या शाळेवर प्रेम करतं वेगवेगळ्या प्रसंगी आपल्या शाळेला मदत करतं आणि सामाजिक बांधिलकी म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये शैक्षणिक राजकीय कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही जिथं जिथं संधी मिळेल तिथं दादा आपल्याला मदत करत असतात समाजाला मदत करत असतात पर्वतचीच बातमी होती Yeah, आपल्या परिसरामध्ये पाण्याची दा गैरसोय झाली होती दादां त्यांची टिम तिथे गेली किंवा जर बसली आणि दुसऱ्या दिवशी पाणी सुरळीत सुरू झालं म्हणजे कुठल्या पण क्षेत्रामध्ये दादांचं सहकार्य काम यशस्वी होतच असे हे आपले सर्वांची आळवून नळी आणि सर्वांचे तारखे आपल्या सर्वांचे मित्र बंधू पिता यांना त्यांनी शाळेवर प्रेम केलेलं आहे तर आज त्यांचा वाढदिवस आपण पूर्ण सात मोठ्या धामधुमीमध्ये साजरा करत होत असतो दरवर्षी आपल्या शाळेमध्ये ते वाढदिवस साजरा करत असतात आजही आनंदाच्या प्रसंगी ते आपल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांबरोबर वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित आहेत तर दादांना माझ्याकडून शाळेकडून आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांकडून वाढदिवसाच्या लक्ष लक्ष अशा शुभेच्छा आणि तुम्हाला सांगण्यासारखं दादांबद्दल म्हणजे आपल्या परीक्षेचे आहेत त्यांचं आपल्या विद्यार्थ्यांना अगदी काही विद्यार्थी तर ते अगदी नावाने ओळखतात त्यांची शिक्षकांची शाळेमध्ये काय चालेल शाळा कशी पुढे जाईल याचा ते नेहमीच विचार करत असतात मी दादाशी काय डिस्कस करत असतो शाळेला हे पाहिजे ते पाहिजे कधी म्हणत नाहीत ही आस मिळणार नाही वगैरे असेल आणि आता पुन्हा एकदा मी त्यांना वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा देतो नेहमीच दादा या शाळेला म्हणतात आणि सरकार गाजल्या गाजल्या पाहतच ते दादांचं पाहू निश्चित स्वरूपी त्यांना दादांची म मदत सर्व राहताने नेहमीच होत असते आणि अशा दादांचा आज आपल्या सर्वांच्या सहमतीत इथं वाढदिवस वा संपन्न करून त्यांचे पुढील कार्यक्रम होणार आहेत एवढं बोलून मी माहिती बोलू शकतो केवळ बक्षीस दिलं म्हणजे आपण सगळ्याच काही साध्य करू शकतो असं नाही त्या जी प्रेमा जी प्रेमाची आपुलकीची भावना असते त्या भावनेच्या माध्यमातून तुम्हा विद्यार्थी मित्रांचा जो विकास होतो आणि तुम्हा विद्यार्थी मित्रांना शिक्षण देण्यासाठी जे गुरुजन वर्ग आहेत ज्या शिक्षक आणि शिक्षिका आहेत त्यांना एक उत्स्फूर्त असा प्रेरणा मिळते त्या तुमच्यासाठी प्रेरणा देऊन ते तुम्हाला शिक्षण देत असतात आणि म्हणून मला असं सांगायचे की सागर हा वाढदिवस खऱ्या अर्थानं तुमच्यात मिसळण्याचा वाढदिवस आहे विद्यार्थ्याच मिसळण्यामध्ये त्यांना जे खरं प्रेम वाटतं की दोन्ही म्हणजे पती आणि पत्नी यांना असं वाटतं की विद्यार्थी हेच त्यांचं असणारं समृद्ध असं जीवन आहे आणि म्हणून विद्यार्थ्यात सामान वाढदिवस साजरा करणं हा एक आगळा वेगळा वाढदिवस असतो आणि आता देसाई का सांगितल्याप्रमाणे या वाढदिवसाची सुरुवात सागर जणांना खरोखर याच महा आपल्या विद्यालयातून करत असतात हे तुमचं भाग्य आहे सर्वांचं आणि तुमच्या इथं असणाऱ्या शिक्षकांचं आणि तुम्हाला सर्वांच्या वतीनं सागर दादा एकशे एक वर्षाचं आयुष्य मिळव अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्यांचं आरोग्य अतिशय समृद्ध आणि निरोगी राहावं ही प्रतिज्ञा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व मित्रमंडळींनी अगदी सकाळपासून मला शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती तरी कधी आपण जे काम, करता काम करता करत असतो ते काम करत असताना आपल्याला कळत नाही की बाबा आपण चांगलं करतोय का वाईट करतोय परंतु जेव्हा आपली एखाद्या आनंदाची वेळ असते किंवा दुःखाची वेळ असते त्यावेळेस आपल्याबरोबर येणारे जे सहकारी असतात या सहकार सहकाऱ्यांच्यामुळंच आपल्याला कळतं की बाबा हे माणसं मायाशी कशी काय जोडली गेली एवढी तर मुळात आमच्या जय सोशल फाउंडेशनचे सर्व सहकारी यांचं प्रथमत मी आभार मानतो आणि आमच्या फाउंडेशनच्या कोणत्याही सदस्याचा जर वाढदिवस असेल तर मला वाटते आपल्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की आम्ही या ठिकाणी साजरा करतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शाळेत आपली मुला है। क्या इतला पूरना पूरना। जी असणारी मुलं आहेत त्याच पद्धतीनं इथला शिक्षक वर्ग आहे पूर्ण संपूर्ण आणि ही जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि जिथं आपल्याला गेल्यानंतर एक मनाला प्रसन्नता वाटते तसं हे मंदिर आहे हे विद्यामंदिर आहे किल्या या लहान मुलांचे निरागस चेहरे त्यानंतर यांच्यातला जो भाव आहे हे बघून अक्षरशः मन प्रसन्न होतं आणि वाढदिवस हा साजरा का करायचा याविषयी जर विचार केला किंवा थोडासा अभ्यास केला तर प्रत्येकाच्या आयुष्यात अनुभवाचं एक गाठोड असतं तो आठवण्याचा हा दिवस त्याच पद्धतीनं आपण जी काही सत्कर्म केल्या वर्षभरात केलेली आहेत किंवा काही दुष्कर्म केलेले आहेत त्याचा आठवण्याचा हा दिवस आणि आपल्या भारताचे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी तर वाढदिवसाची व्याख्या इतकी सुंदर केलेली आहे की वाढदिवस म्हणजे जेव्हा आपण रडत आपल्या रडल्यामुळं आपल्या आईला हसू आलेलं असतं हा आयुष्यातला एकमेव असा क्षण आहे त्याच्यानंतर आई आपल्या रडण्यावरती कधीच हसू शकत नाही त्यामुळं खरोखर प्रत्येकाचा वाढदिवस हा अतिशय एक मौल्यवान दिवस असं मला तर वाटतं आणि आपल्या या शाळेमध्ये वाढदिवस साजरा केल्यानंतर भारतीय संस्कृतीनुसार वाढदिवस म्हणजे दानधर्म करावा आपल्या जवळच्या आपतिष्ट मित्रांना गोड खायला घालावं असं भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलं जातं आणि त्याच दृष्टिकोनातून आमच्या सर्व मित्रमंडळींनी जे सोशल फाउंडेशनच्या सर्व मित्रमंडळींनी <coughs> वाढदिवस प्रसंगी सर्वांच्याच वाढदिवस प्रसंगी आम्ही निश्चय असा केला आहे की जिथं आपल्याला योग्य ठिकाणी आपल्याला मदत करता येईल अशा ठिकाणीच आपला वाढदिवस साजरा करायचा आज तसा आपल्या शाळेमध्ये मला वाटतं सर विद्यार्थ्यांची संख्या वाढली काय वाढली आहे आपल्या शाळेमध्ये गेल्या वर्षी दीडशे विद्यार्थी दे होते यावर्षी एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत म्हणजे पंचवीस विद्यार्थ्यांची इथं संख्या वाढलेली आहे आणि यात सगळ्यात महत्त्वाचं जे आ, काम आहे ते आपल्या सर्व अध्यापक वर्गाचं आहे तर त्यांच्यामुळं आज या एकशे पंच्याहत्तर मुलांना इथं आम्हाला काय ना काहीतरी एक छोटीशी भेट द्यावीशी वाटली आणि माझ्या मते ही भेट अगदी छोट्या स्वरूपाची आहे परंतु माझ्या सगळ्या बालमित्रांच्या सोबत माझा वाढदिवस साजरा आपण सर्व मित्रमंडळींनी केला त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि सांगतो